एक गाव आणि त्या गावामध्ये सहाशे कुटुंब राहतात. ते जे सहाशे कुटुंब आहेत ते सहाशे कुटुंब चौऱ्याऐंशी लहान लहान अशा वाड्यांमध्ये वसलेले आहेत आणि त्या चौऱ्याऐंशी वाड्यांचं मिळून एक गाव आहे. त्या गावातले लोक हे शेती करतात. रोज शेतात जाणं, आपले जनावरं पाळणं अशा प्रकारचा व्यवसाय करून ते आपले रोजचा दिनगुजरा करत असतात. परंतु एक रात्र अशी येते की एका रात्रीमध्ये ते संपूर्ण गाव गायब होतं. गावातले जेवढे बी माणसं असतात, जेवढे व्यक्ती असतात, लहान मुलं, बाया, गडी माणसं सगळे एका रात्रीमध्ये गायब होतात. मित्रांनो, ही कुठली काल्पनिक गोष्ट नाही किंवा एखादी पिक्चरची स्टोरी नाही, तर ही गोष्ट खरी आहे आणि खरी घडलेली आहे. नेमकं कोणतं आहे ते गाव आणि त्या गावातील सहाशे कुटुंब एका रात्रीमध्ये गायब कसे होतात हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी SANDIP.N.K पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. राजस्थानमध्ये जैसलमेर नावाचं एक ठिकाण आहे आणि ते पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. तुम्ही आजही जैसलमेर असं यूट्यूबला सर्च केलं तर तुम्हाला जैसलमेरचे अनेक व्हिडिओ पाहायला मिळतील. तर जैसलमेर हे एक मोठं पर्यटन स्थळ आहे राजस्थानमधलं आणि त्या जैसलमेरपासून वीस किलोमीटर अंतरावरती एक गाव आहे, ज्या गावाचं नाव आहे कुलधरा. आणि त्या गावामध्ये आज जर तुम्ही गेलात तर सुरुवातीला तुम्हाला गावाच्या बाहेर एक कमान दिसते आणि गावाच्या आतमध्ये तुम्ही गेलात तर गावात तुम्हाला अनेक घरं दिसतील, पिवळ्या रंगाची घरं, आणि ते घरं एका रांगेमध्ये आहेत. एकदम सिस्टमॅटिक पद्धतीनं त्या गावाची रचना केलेली आहे. आणि ती जी घरं आहेत त्या घरामध्ये आजही तुम्ही डोकावून पाहिलं तर त्या घरामध्ये तुम्हाला जशाच्या तशा वस्तू दिसतात. म्हणजे त्या घरात तुम्हाला लटकवलेल्या साड्या दिसतील, लटकवलेले कपडे दिसतील, काही चुलीवर तुम्हाला पातेले दिसतील, काही चुलींवरती तुम्हाला तवे दिसतील. असं प्रत्येक घरामध्ये तुम्ही डोकावून पाहिलं तर तुम्हाला असं काही दिसेल की तुम्हाला असं वाटेल की या ठिकाणी वस्ती होती किंवा या ठिकाणी लोक राहत आहेत. त्या गावामध्ये एकही माणूस नाही, एकही व्यक्ती नाही. आणि तुम्हाला मी जे सुरुवातीला सांगितलं की एका गावातील लोक अचानक गायब होतात, ते हेच गाव. त्या गावाचं नाव कुलधरा आणि या कुलधरा गावामध्ये चौऱ्याऐंशी वाड्या येत होत्या. ही गोष्ट आहे दोनशे वर्षापूर्वीची. असं म्हणतात की दोनशे वर्षापूर्वी या गावामध्ये सगळे लोक गुण्यागोविंदाने राहत होते आणि या गावातले सगळे लोक जे होते हे ब्राह्मण समाजाचे होते आणि हे लोक त्या ठिकाणी आपले शेतीधंदा, पशुपालनाचा व्यवसाय करून अनेक वर्षापासून राहत होते. गुण्यागोविंदानं आणि आनंदानं त्यांचं त्या ठिकाणी राहणं होतं. हे सहाशे कुटुंब आहेत. हे सहाशे कुटुंब चौऱ्याऐंशी लहान मोठ्या वाड्यांमध्ये विभागले गेलेले होते आणि ह्या सगळ्या वाड्या एकमेकांना जोडलेल्या होत्या आणि त्या सगळ्यांचं मिळून एक गाव होतं. त्या गावाचं नाव आहे कुलधरा.
आजही तुम्ही त्या ठिकाणी गेलात तर तुम्हाला ते गाव आहे तसं दिसतं, दिसत नाहीत तर ते त्या गावातली लोकं, कारण त्या गावातल्या लोकांनी हे गाव कधी सोडलेलं आहे. आणि हे गाव सोडण्याची वेळ त्यांच्यावर का आली, तर दोनशे वर्षापूर्वी त्या ठिकाणी राजस्थानमध्ये राजेशाही होती आणि राजेशाहीमध्ये दिवाण होता आणि त्या दिवाणचं काम होतं की कुलधरा गावातला कर गोळा करणं आणि राजाकडे जमा करणं. आणि त्या दिवाणचं नाव होतं जालिम सिंग. या जालिम सिंगकडे सर्व पावर होती, त्या ठिकाणची सत्ता त्याच्याकडे होती आणि लोक त्याला घाबरायचे. आणि त्याची कहाणी अशी आहे की तो अतिशय अत्याचारी असा दिवाण होता, तो लोकांवर अतिशय अत्याचार करायचा. एक दिवस कर घेण्यासाठी असंच फिरत असताना तो कुलधरा गावामध्ये येतो आणि कुलधरा गावामध्ये फिरत असताना त्याची नजर एका पुजाऱ्याच्या मुलीवरती पडती. पुजाऱ्याची मुलगी अतिशय सुंदर असते आणि त्या सुंदर मुलीवरती त्या जालिम सिंगची नजर पडते आणि त्या मुलीवर अत्याचार करायचा अशी वाईट भावना त्याच्या मनामध्ये येते. जालिम सिंगचा जो दूत आहे हा कुलधरा गावामध्ये येतो, गावातल्या लोकांना एकत्र करतो आणि गावातल्या लोकांना सांगतो की जालिम सिंगनी एक संदेश दिलेला आहे, एक मॅसेज दिलेला आहे आणि त्याचा मॅसेज असा आहे की हे जे तुमच्या गावातले जे पुजारी आहेत, जे रोज देवाची पूजा करतात, या पुजाऱ्यांची मुलगी ही जालिम सिंगला खूप आवडलेली आहे आणि त्यामुळं तीन दिवसानंतर जी पौर्णिमा असणार आहे त्या पौर्णिमेच्या पूर्वी पुजाऱ्याने त्याची मुलगी जालिम सिंगकडे आणून सोडावी अशी जालिम सिंगची आज्ञा आहे, असा मॅसेज तो गावातल्या लोकांना देतो आणि तो दूत त्या ठिकाणाहून निघून जातो. आता गावातले जे लोक आहेत ते एकत्र जमतेत आणि ते पंचायत घेतात, त्या पुजाऱ्याला बोलवतात आणि मग ते विचार करतात सगळे मिळून की आता ह्या प्रश्नावरती काय करायचं. कारण जालिम सिंगला जर पुजाऱ्याची मुलगी नेऊन नाही दिली तर जालिम सिंग हा कुलधरा गावावरती आक्रमण करील आणि जो चौऱ्याऐंशी वाड्या आहेत या चौऱ्याऐंशी वाड्यांचं पूर्ण नाश करून टाकल, लोकांना मारून टाकल आणि का तर मग आता या प्रश्नावर मार्ग कसा काढायचा म्हणून ते पंचायतीमध्ये सगळेजण विचार करतात. पण मित्रांनो, त्या काळामध्ये आणि आजच्या काळामध्ये एक फरक असा आहे की त्या काळामध्ये लोक जे आहे ते एकमेकांचा विचार करायचे आणि त्या ठिकाणी मग एक पंचायत भरते आणि पंचायतीमध्ये ते निर्णय घेतात की जालिम सिंगला पुजाऱ्याची मुलगी द्यायची नाही आणि त्याचबरोबर आपल्याकडे एवढी ताकदही नाही की आपण जालिम सिंगबरोबर युद्ध करू किंवा त्याच्याबरोबर लढू, म्हणून सगळेजण एकमतानं असा निर्णय घेतात की एका रात्रीमध्ये आपण रातोरात हे गाव सोडायचं आणि आपण लांब कुठेतरी निघून जायचं, गुपचूप निघून जायचं, कोणालाही याची कानोकान खबर न लागता. हा पंचायतीमध्ये निर्णय होतो आणि वेळ अतिशय कमी असल्याकारणानं त्याच रात्री मग जे काही आवश्यक गोष्टी होत्या, जसे की पैसा किंवा सोनं, ज्या आवश्यक गोष्टी होत्या तेवढ्याच गोष्टी घेऊन ही लोकं रातोरात गाव खाली करतात.
आणि मग हे जे सगळे पालीवाल ब्राह्मण जे आहेत, हे पालीवाल ब्राह्मण हे एका रेषेमध्ये सगळे जे सगळे जे लोक आहेत, जे सहाशे कुटुंब आहेत, हे सहाशेची सहाशे कुटुंब हे एका पाठोपाठ ते व्यक्ती जे आहेत गावातले सगळे ते एका पाठोपाठ जायला निघतात. काही ठिकाणी चुली पेटलेल्या होत्या, चुलीवरती तवे होते, काही ठिकाणी पातेले चुलीवरती होते. ते आहे असं ठेवून त्यांनी फक्त जे आवश्यक गोष्टी आहेत आणि अंगातले कपडे आणि फक्त पैसे घेऊन त्या स सगळ्या सहाशे कुटुंबांनी रातोरात गाव सोडलं आणि सकाळी होईपर्यंत सगळे जिकडे तिकडे झाले. आणि मग दुसऱ्या दिवशी पौर्णिमा होती. त्या पौर्णिमेच्या रात्री जालिम सिंगकडं पुजारीची मुलगी आली नाही आणि त्यामुळं मग पौर्णिमा संपल्यानंतर जालिम सिंग हा त्याचं सैन्य घेऊन कुलधरा गावावरती आक्रमण करायला निघतो. सैन्य घेऊन त्या ठिकाणी तो पोहोचतो आणि सर्वजण त्या गावामध्ये फेरफटका मारतात, पण आश्चर्य म्हणजे त्या गावामध्ये एकही माणूस नसतो. घरातल्या वस्तू आहे असेच असतात, त्यांचे कपडे, त्यांचे झोपण्याचे साहित्य, त्याचबरोबर त्यांच्या चुली, त्यांचे लाकडं, त्यांचे प्राणी, सगळ्या गोष्टी आहे अशाच असतात. फक्त गावात नसतात ती माणसं, कारण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळी जी लोकं आहेत त्या सगळ्या लोकांनी एका रात्रीत गाव सोडलेला असतो आणि त्यामुळं हे जे सैन्य असतात हे पूर्ण गावामध्ये फिरतात, परंतु यांना एकही व्यक्ती दिसत नाही. आणि मित्रांनो, ही जी गोष्ट आहे ही खरी आहे. इतिहासकारांचा सुद्धा या गोष्टीला दुजोरा आहे. राजस्थानमधील इतिहासकारांनी या विषयावरती अनेक गोष्टी लिहिलेल्या आहेत आणि त्या गोष्टीही आज राजस्थानमध्ये प्रसिद्ध आहेत. तर मित्रांनो, असं म्हणतात की ते जे ब्राह्मण आहेत ते ब्राह्मणांनी एका रात्रीमध्ये गाव सोडलं आणि ते जे गाव सोडल्यानंतर ते जे लोक, जे ब्राह्मण जे आहेत हे वेगवेगळ्या ठिकाणी विखुरले गेले. म्हणजे काही आग्र्याला गेले, काही गुजरातला गेले, काही महाराष्ट्राकडं, प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी त्या लोक विखुरले गेले. कारण त्यांना भीती होती की जर ते त्याच ठिकाणी आसपास कुठं जर राहिले तर जालिम सिंग हा त्यांच्यावर पुन्हा अत्याचार करेल, त्यांना शोधून त्यांना मारून टाकेल. ते वेगवेगळ्या ठिकाणी विखुरले गेले आणि आजही कोणालाही तपास नाही, कोणालाही माहिती नाही आणि इतिहासकारांनाही माहिती नाही की ते नेमके गेले कुठं आणि एका रात्री गाव गायब झालं कसं, याच्याविषयी पूर्ण अशी माहिती नाही. फक्त इतिहासकारांचा अंदाज आहे की ते जे ब्राह्मण लोक जे आहेत हे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या राज्यामध्ये गेले असावा. तर मित्रांनो, अशी ही गोष्ट आहे. असं म्हणलं जातं की ज्यावेळेस ब्राह्मणांनी ते गाव सोडलं त्यावेळेस त्या ब्राह्मणाने गावाला एक श्राप दिला की जो कोणी या गावामध्ये येईल आणि गावामध्ये राहील तो त्याचा जीव गमावेल, तो मरल, अशी एक त्यांनी श्राप त्या गावाला दिला. अशी आख्यायिका आहे, अशी कहाणी आहे. आणि आजही त्या ठिकाणी लोक जात नाहीत, कारण ज्यावेळेस हे ब्राह्मण गाव सोडून गेले त्यावेळेस त्या ठिकाणी त्या गावामध्ये अनेक लोकांनी राहण्याचा प्रयत्न केला, परंतु अशा कहाण्या आहेत की अनेक लोकांनी त्या ठिकाणी आपला प्राण गमावलेला आहे. आणि आजही त्या ठिकाणी जर तुम्ही गेलात तर त्या ठिकाणी तू एक वेगळ्या वेगळ्या प्रकारचे चित्रविचित्र आवाज लोकांना ऐकू येत आहेत. अशा कहाण्या त्या ठिकाणी ऐकायला भेटतात. मित्रांनो, आजची जी कहाणी आहे या कहाणीतून आपल्याला एक गोष्ट शिकायला मिळते. ती गोष्ट अशी की त्या काळी जी लोकं होते या लोकांचा विषय असा होता की आपला जीव गेला तरी चालेल, परंतु त्या आपल्या इज्जतीबरोबर आपल्या सन्मानाबरोबर कुठल्याही प्रकारची तडजोड करत नव्हते. आणि त्या काळामध्ये स्वतःच्या हितापेक्षा सामूहिक हित, आपल्या समाजाचं हित त्या काळामध्ये जास्त पाहिलं जायचं. हेच आपल्याला आजच्या या गोष्टीतून पाहायला मिळतं. तर मित्रांनो, आजची जी ही सत्य घटना आहे, आजची जी ही खरी घटना आहे दोनशे वर्षापूर्वीची, ही तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. धन्यवाद मित्रांनो.